श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या 7 वर्षांपासून गरीब, हुशार, होतकरू विद्यार्थ्यांसाठी शिक्षण दत्तक योजना राबवली जात आहे.
श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानच्या वतीनं गेल्या 7 वर्षांपासून गरीब, हुशार, होतकरू विद्यार्थ्यांसाठी शिक्षण दत्तक योजना राबवली जाते. या माध्यमातून शिक्षण घेऊन पुढे विद्यार्थी उच्च पदावर जातील असे सांगतानाच विद्यार्थ्यांनी बिकट परिस्थितीवर मात करून यशस्वी व्हावं असं आवाहन छत्रपती शिवाजी नाईट कॉलेजचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर मधुकर पवार यांनी केलं. श्रीमंतयोगी प्रतिष्ठानच्या वतीनं हुशार होतकरू गरीब विद्यार्थी दत्तक योजनेअंतर्गत शिवस्मारक सभागृहात आयोजित शालेय साहित्य वितरण समारंभात अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी विचारमंचावर प्रमुख पाहुणे म्हणून आर्यनंदी पतसंस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव आहेरकर, समाजसेविका मंगल मर्दा, केअर हेल्थ इन्शुरन्सचे रिजनल हेड गौरव बेंद्रे, प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष महेश कासट आदी मान्यवर उपस्थित होते. प्राचार्य पवार पुढे म्हणाले, श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानचा हा विद्यार्थी दत्तक योजनेचा उपक्रम स्तुत्य आहे. त्यामुळं आर्थिक अडचणीमुळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाहीत. यातून अनेक विद्यार्थी घडतील, मोठ्या पदावर जातील. या विद्यार्थ्यांनी स्थिर स्थावर झाल्यानंतर सामाजिक बांधिलकी म्हणून इतरांनाही मदत करावी. त्यातूनच एक ऋणानुबंध जपला जाईल आणि सामाजिक कार्याची एक शृंखला निर्माण होईल. सर्वांनी या उपक्रमास हातभार लावण्याची गरज आहे. समाजातील दानशूर व्यक्तीच्या सहकार्यातून प्रतिष्ठानने केलेले कार्य कौतुकास्पद असल्याचं गौरवोद्गार यावेळी त्यांनी काढलं. प्रास्ताविक भाषणात संस्थापक महेश कासट यांनी प्रतिष्ठानच्या कार्याची माहिती दिली. गेल्या 7 वर्षांपासून ही विद्यार्थी दत्तक योजना चांगल्या पद्धतीने राबवण्यात येते. आर्थिक अडचणीमुळे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये या मुख्य उद्देशातून ही योजना प्रतिष्ठान राबवत असल्याचं सांगितलं. सूत्रसंचालन नर्मदा कणकी यांनी केलं तर आभार सुजाता सक्करगी यांनी मानलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी CA Sumit Marda, Ashok Bhaiya, Santosh Alkunte, Prakash Alange, Mahesh Dhengle, Basavaraj Parchande, Raju Kokate, Ganesh Yelmeli, Deepak Bulbule, Prathamesh Kasar, Abhijit Honkalas, Deepak Karki, Shripad Sutrave, Dinesh Mantri, Mayur Gavate, Prasad Salunke, Mahesh Bhaikatti, Narsinh Lakade, Jyoti Kasat, Ranjana Dhengle, Akshada Kasat, Bharti Jawale, Shubhangi Lachke, Anita Relekar, Uma Mundada आदींसह पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतला. यंदाच्या या 7व्या वर्षी इयत्ता 9वी आणि 10वीतील एकूण 41 विद्यार्थ्यांना या योजनेअंतर्गत दत्तक घेण्यात आलं. या अंतर्गत विद्यार्थ्यांना पुस्तके, वह्या, कंपास, स्कूल बॅग, परीक्षा फी यासह शालेय साहित्य देण्यात आलं. तर पहिली ते चौथीमधील 20 विद्यार्थ्यांना स्कूल बॅग देण्यात आली.
विद्यार्थ्यांना, होतकरू विद्यार्थ्यांना त्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचं काम करून एक प्रकारचं ज्ञानदानाचं ते काम करत आहेत. सोलापूरमध्ये बऱ्याचशा अशा संस्था आहेत, पण या गोष्टीचा कोण ज्ञानदान करत नाहीत. पण या संस्थेने खूप चांगली कामगिरी केली आहे की गरीबातल्या गरीब, मी आता बसून बघत होतो की प्रत्येक शाळेतल्या गरीबातल्या गरीब मुलांना त्यांनी बोलवलं आहे आणि त्यांना ती साहित्याची गरज होती, त्यांना ती साहित्य दिली. नक्कीच ते विद्यार्थ्यांचा त्यांना उपयोग होईल आणि नक्कीच आपल्याला हेच विद्यार्थी पुढं जाऊन आपल्या संस्थेत नाव रोशन करतील आणि ते परत ते पण आपल्या पद्धतीनेच काम करतील.
यंदाचा हा सातवा वर्ष आहे. आत्तापर्यंत आपण 247 विद्यार्थ्यांना मदत केली आहे, पण यंदाच्या वर्षी आपण 41 विद्यार्थ्यांना मदत केली आहे. तर आम्हाला अशी एक सूचना आली की एक गरीब कुटुंबातली शाळा आहे आणि त्या पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना बी यावर्षी आम्ही बॅग वाटप केलं आहे. नाहीतर दरवर्षी आम्ही नववी अजून दहावीच्या विद्यार्थ्यांना मदत करत असतो. तरी हा श्रीमंतयोगीच्या युवक प्रतिष्ठानचा जो परिवार आहे सदस्यांच्या, हा त्यांच्या सहकार्याने व सोलापुरातील दानशूरच्या व्यक्तीच्या सहाय्याने हा उपक्रम आपण आयोजित केला आहे.
श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठान येथे आज होतकर विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तक आणि बॅग याचे वाटप करण्यात आले. त्यात मी पण सहभागी झाले. मी त्याचे आभार मानते की त्यांनी आम्हाला इथे बोलवून म्हणजे वह्या पुस्तकाचं वाटप केलं.
होतकरू विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य वाटपाचा हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य पद्धतीनं ऑर्गनाईज केलेला होता आणि प्रत्येक गरजू विद्यार्थ्यापर्यंत ही मदत पोहोचवण्याचं कार्य आम्ही या माध्यमातून केलेलं आहे. याचसोबत आजचा हा कार्यक्रम जरी संपला असेल तरी ही गरज संपलेली नाही. त्यामुळे आम्ही आवाहन करतोय की ज्यांना अजूनही मदत करायची इच्छा आहे, अजूनही असे बरेच विद्यार्थी आहेत की ज्यांच्यापर्यंत ही मदत पोहोचलेली नाही, त्याच्यामुळं ज्यांना मदत करायची असेल त्यांनी श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठानला संपर्क करावा. तुमची मदत आम्ही निश्चितच योग्य विद्यार्थ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करू.